जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे हिट अँड रन अपघातात कल्पना वाघ व मुलगा आकाश वाघ यांचा मृत्यू, नागरिकांमध्ये संताप. शहादा शहरातील डोंगरगाव रस्त्यावर सोमवारी रात्री 10 वाजता भरधाव फॉर्च्युनर गाडीने दुर्दैवी अपघात घडवला. या अपघातात गजानन वाघ यांच्या पत्नी कल्पना गजानन वाघ आणि मुलगा आकाश (बंटी) वाघ यांचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे शहरात हळहळ व्यक्त होत असून वाहतूक व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहे. रात्रीच्या वेळी डोंगरगाव रस्त्यावर अनेक नागरिक फिरण्यासाठी येतात. याच दरम्यान भरधाव गाडीने कल्पना वाघ आणि आकाश वाघ यांना जोरदार धाक दिली. धडकेनंतर वाहनचालक फरार झाला. अपघात इतका भीषण होता की दोघांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. घटनेनंतर नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली. पटेल रेसिडेन्सी ते डोंगरगाव चौफुली रस्त्यावर वाढत्या रहदारीमुळे अपघात टाळण्यासाठी गतिरोधक बसवावे आणि हायमास्ट लॅम्प सुरू करावे, अशी मागणी राष्ट्रवादीचे डॉक्टर तुषार समसे यांनी प्रशासनाकडे केली आहे. या मागणीवर त्यांना माजी मंत्री एकनाथराव खडसे यांच्याकडूनही पाठिंबा मिळाला आहे. स्थानिक नागरिकांच्या मते, सायंकाळी या मार्गावर मद्यधुंद वाहनचालकांची संख्या वाढली आहे. पोलिसांकडून कोणत्याही प्रकाराची कारवाई केली जात नसल्याने या प्रकारांना उत्तेजन मिळत आहे. दुर्घटनेनंतर पोलीस प्रशासन आणि बांधकाम विभागावर संताप व्यक्त केला जात आहे. कल्पना वाघ आणि आकाश वाघ यांचे पार्थिव त्यांच्या राहत्या घरी अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात आले आहे. या दुर्घटनेनंतर संतप्त नागरिकांनी वेगमर्यादा नियंत्रणासाठी कठोर उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. मद्यधुंद वाहनचालकांवर कारवाईसाठी पोलिसांनी विशेष मोहीम राबवावी आणि डोंगरगाव रस्त्यावर तातडीने गतिरोधक बसवावेत, अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. वाहन MH 15 JA 5055 पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.